आमचा सिलेंडर स्वस्त करणार होते, काय झालं? स्मार्ट सिटीच्या नावाखाली हजारो कोटी रुपयाचा चुरडा केला, काय झालं? कचऱ्याची शहरं झाली. आज रुपया किती घसरलाय, रुपया किती अडचणीत आहे, हे अर्थतज्ञाला सुद्धा विचारायची गरज नाही. कुणीही सांगेल की रुपयाची घसरण दिवसेंदिवस ही खाली खाली चाललेली आहे. देशातून, प्रत्येक राज्यातून तुम्ही भ्रष्टाचार मुक्त करणार होता. हा देश भ्रष्टाचार मुक्तची तुम्ही घोषणा केली होती. अहो प्रधानमंत्री महोदय, तुमच्याच कार्यकाळात इलेक्ट्रल बॉन्ड मध्ये 100 दिवसामध्ये काळा पैसा आणणार होते. आज 10 वर्ष पूर्ण झाले, त्याचं काय झालं? प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब हे देशाला नुसती भाषणं देऊन, आश्वासनं देऊन, एकही आश्वासन पूर्ण न करता देशवासियांना वेड्यात काढण्याचं काम केलं. मोदी साहेबांनी जी 13 आश्वासनं दिली त्याच्यातलं एकही पाळलं नाही आणि याच प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे प्रधानमंत्री आहेत, भाजपचे नेते आहेत आणि घटनात्मक पदावर बसणारे व्यक्ती हे सत्तेवर येण्यासाठी किंवा सत्तेमध्ये येण्यासाठी कशा पद्धतीनं खोटं बोलू शकतात त्याची 13 उत्तम उदाहरण देत असताना या देशाची नक्कीच दिशाभूल झालेली आहे का, हा प्रश्न मला पडला तो तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, याच मुद्द्यावर मी चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रातल्या, देशातल्या सगळ्या लोकांपर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी चर्चा करतोय माननीय श्री मोदी साहेबांच्या आजपर्यंत दिलेल्या खोट्या आश्वासनावर त्या ठिकाणी पूर्तता का झाली नाही. माझा सगळ्यात महत्वाचा पहिला प्रश्न आहे की 100 दिवसामध्ये सत्तेवर आल्यानंतर जो काळा पैसा आहे तो वापस आणणार होते, त्याचं काय झालं? 2014ची निवडणूक असू द्या किंवा 2019ची निवडणूक असू द्या, काला धन लाएंगे, काला धन लाएंगे म्हणून इतक्या गप्पा मारल्या, इतक्या चर्चा केल्या, त्याचं पुढं काय झालं? नंतर सत्तेवर बसल्यानंतर चकार शब्द काढला गेला नाही. याचं उत्तर एक भारतीय म्हणून, एक मतदार म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून माझं विचारणं कर्तव्य आहे की त्यांनी 100 दिवसामध्ये, पहिल्याच 100 दिवसामध्ये काळा पैसा आणणार होते, आज 10 वर्ष पूर्ण झाले, त्याचं काय झालं? सगळ्यात महत्वाचा माझा दुसरा प्रश्न आहे की नोटबंदी केली, देशवासियांना अडचणीत आणलं, त्यावेळेस सांगितलं होतं की नोटबंदीमुळं जो काळा पैसा, ब्लॅक मनी त्या ठिकाणी देशामध्ये आहे तो नष्ट होईल. झाला का? अजिबात झाला नाही. कारण ज्यावेळेस नोटबंदी केली आणि नवीन नोटा त्या ठिकाणी नंतर आल्या, नव्याचं जुनं करण्याचा कार्यक्रम सगळ्यात जास्त कोणी केला असेल तर त्या त्या राज्यामध्ये त्या त्या मोठ्या मोठ्या पक्षाच्या लोकांनी, म्हणजे कोट्यावधी रुपये पहिल्याच दिवशी ह्यांच्या नोटा बदलून मिळाल्या. मग आता प्रामाणिकपणे सांगा की या देशातला काळा पैसा त्या ठिकाणी गायब झाला का? म्हणजे नोटबंदी करून फसवा कार्यक्रम झाला. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती एक महिला आहेत आणि त्यांचं असं स्टेटमेंट आहे की या देशामध्ये नोटबंदीमुळं त्या ठिकाणी भ्रष्टाचार असेल किंवा जो काही काळा पैसा असेल त्याच्यावर नियंत्रण येईल असं वाटलं होतं, परंतु हा सगळा निर्णय चुकीचा ठरला. हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सांगतायत की ही फार मोठी चूक होती, कारण याच्यामध्ये फार मोठा गफाळा झालेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. उलट नोटबंदीमुळे सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झाला. माझा तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, तुमचा आहे, तुमचा, तो म्हणजे प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये येणार होते. माननीय प्रधानमंत्री मोदीजी, त्या 15 लाख रुपयाचं काय झालं? तुम्ही देणार होतात पैसे. 2014ला नुसतं तुम्ही आश्वासन दिलं, लोकांनी तुम्हाला भरभरून मतं दिलं आणि फुकट काय मिळणार असेल तर आम्ही सगळे एका रांगेत थांबणारी माणसं. तुम्ही अजून 15 लाख दिले नाही, 10 वर्ष झालं वाट बघतोय, त्या 15 लाखाचं काय झालं? माझा चौथा प्रश्न फार महत्वाचा आहे, जो तुमच्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे, ते म्हणजे पेट्रोल डिझेल आजच्या किमती काय आहे? पेट्रोल 105 रुपये ना 120 रुपये होतं, आता कमी कमी करत वर्ष लागलं त्याला, चर्चा करतोय आपण, आणि 10 वर्ष गेली, 120 रुपये पर्यंत पेट्रोल आम्ही भरलं. 35 रुपये प्रति लिटर पेट्रोल तुम्ही देणार होते किंवा आश्वासनं दिली होती किंवा झालं पाहिजे, आम्हाला 35 रुपयांनी मिळालं पाहिजे. आज आम्ही 4 पट जर पेट्रोल महाग त्या ठिकाणी भरत असू, आम्हाला मिळत असेल, तर हे खोटं आश्वासन नाही का? पाचवा महत्वाचा मुद्दा आहे आमच्या डॉलरचा, आमच्या रुपयाचा.
रुपया हा मजबूत करणार, मजबूत होईल आणि मजबूत झाला, अशा पद्धतीच्या वल्गना करण्यात आल्या, केल्या गेल्या सुद्धा. पण आज रुपया किती घसरलाय, रुपया किती अडचणीत आहे, हे अर्थतज्ञाला सुद्धा विचारायची गरज नाही. कुणीही सांगेल की रुपयाची घसरण दिवसेंदिवस ही खाली खाली चाललेली आहे. सांगा प्रधानमंत्रीजी, याच्यावर तुमचं उत्तर काय? माझा सगळ्यात सहावा अजून महत्वाचा मुद्दा आहे. स्मार्ट सिटीचं गाजर दाखवलं आणि 2022 पर्यंतच 100 मोठे मोठे शहर तुम्ही स्मार्ट सिटी करणार होते. मी एका स्मार्ट सिटीमध्ये राहतो. तुम्ही स्मार्ट सिटीच्या नावाखाली हजारो कोटी रुपयाचा चुरडा केला. काय झालं? कचऱ्याची शहरं झाली, उद्ध्वस्त झाली शहरं सगळी. म्हणजे खड्ड्यात रस्ते आहेत का, रस्त्यात खड्डे आहेत का, शहरच अख्खं खड्ड्यात आहे, अशी अवस्था झाली. आणि एखाद्या गोष्टी जर पहिल्या स्मार्ट असतील तर तुम्ही काय स्मार्ट करणार आहे? पण एखाद्या गोष्टी जर पहिल्याच कुरूप असतील तर तुम्ही काय स्मार्ट करणार आहे त्याला? दोन्हीचीही उत्तरं तुमच्याशी निगडीत आहेत. सांगा प्रधानमंत्री महोदय, 100 स्मार्ट सिटीचं काय झालं? तुम्हाला चौका चौकामध्ये कचरा, घाणेरडेपणा, अशुद्धता सॅल्यूट करते, सॅल्यूट. एवढी स्मार्ट सिटींची. आणि देशातलं 22वं शहर आहे पुणे, काय त्याची स्मार्ट सिटीची अवस्था आहे बघा. एकदा सिग्नलला थांबा, वाईट करून टाकले शहराची अवस्था, हे सांगायला कुठल्या संशोधकाची गरज नाही. माझा सातवा महत्वाचा मुद्दा आहे, 2022 पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार होतं. मिळालं का मोदीजी? बंद केली स्कीम. अरे जो पहिल्यांदा घर घेणार आहे त्याला सुद्धा आवास योजनेचा लाभ व्हायचा, बंद केला गेला. घर सगळ्यांना मिळालेली नाही, ज्यांना मिळाली ती नशीबवान आहेत, त्यांचा तो हक्क पण आहे, ते या देशाचे नागरिक आहेत ते, आणि तुमचाही द्यायचा हक्क आहे. 2022 पर्यंत गंगा किंवा बऱ्यापैकी नद्या सगळ्यांचं शुद्धीकरण निर्मलीकरण करणार होते. काय झालं? बोलाचीच भात आणि बोलाचीच कडी. एकदा फिरा नद्यांना, बघा कसा अवतार आलाय त्यांना. माझा आठवा मुद्दा आहे, सगळ्यात महत्वाचा आहे, जो अर्थव्यवस्थेशी निगडीत आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन करणार होते, काय झालं? करू शकलात का? नुसती खोटी आश्वासनं दिली, खोट्या गप्पा मारल्या, झालं काहीच नाही.
या देशातल्या राज्यातल्या प्रत्येक गावखेड्यातल्या माणसाचा माझा सगळ्यात महत्वाचा पुढचा मुद्दा आहे, जो नववा जरी असला तरी तो इथल्या शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, किसानों की आय दुगनी करने वाले थे, का गए? शेतकऱ्यांच्या विरोधी कायदे करणारे तुम्ही आणि तुमचं सरकार. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव देऊ शकत नाही तुम्ही, स्वामीनाथन आयोग लागू करू शकत नाही. काय तुमच्याकडून अपेक्षा आहे? सगळ्यात महत्वाचं, तुमच्या घरात माझा जो 11वा मुद्दा आहे किंवा 10वा असेल, जो काय असेल तो, की तुमच्या घरात तुमची पेटणारी चूल, अर्थात आत्ताचा उज्ज्वल गॅस किंवा आपलं घरगुती गॅस 400-450 रुपये मिळायचा हो 2014ला. धन्यवाद त्या सरकारच्या पूर्वीच्या, ह्यांनी वाट लावली, पार 1150 रुपयापर्यंत करून टाकला. आमचा सिलेंडर स्वस्त करणार होते, काय झालं त्याचं? सगळ्यात महत्वाचं माझा 12वा प्रश्न आहे की या देशातून, प्रत्येक राज्यातून तुम्ही भ्रष्टाचार मुक्त करणार होता. हा देश भ्रष्टाचार मुक्तची तुम्ही घोषणा केली होती. अहो प्रधानमंत्री महोदय, तुमच्याच कार्यकाळात कुठल्याही अर्थतज्ञाला विचारा, इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये जगातला सगळ्यात महत्वाचा मोठा घोटाळा आहे इलेक्ट्रॉल बॉन्डचा. हजारो कोटी रुपये तुम्ही तुमच्या पक्षाच्या किंवा तुमच्या कसे काय वळवले खात्यामध्ये, किंवा कसे काय तुम्ही SBI ला एक बँकेचा विषय अजून बाकीच्या तर सोडून द्या. आणि माझा प्रश्न आहे की भ्रष्टाचाराला उलट जास्तीत जास्त खतपाणी घातलं गेलं. आणि सगळ्यात महत्वाचा 13वा मुद्दा जो आमच्या तरुणांचा, इथल्या मुलींचा, मुलांच्या रोजगाराचा आहे. मोदीजी, तुम्ही वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होते. वर्षाला 2 कोटी, 10 वर्षात 75,000ची एकदा जाहिरात दिसली, त्याच्यानंतर अजिबात नाही. 1 कोटी तर सोडा, म्हणजे 75,000 फक्त बघितले त्यांना, त्याच्यात किती लोकांना मिळालेत माहित नाही. देशाची चर्चा करतोय मी. त्या 2 कोटी वर्षाच्या रोजगाराचं काय झालं? 10 वर्षात 20 करोड रोजगार मिळाले असते. तुम्ही खोटं आश्वासन दिलं, पूर्ण केलेलं नाही. मोदीजी, मला उत्तर पाहिजे या आणि अशा सगळ्या.
खोट्या आश्वासनावर आम्ही किती दिवस जगायचं हा साधा सरळ पडलेला प्रश्न आहे. मित्रांनो, मी कुणाच्या विरोधात नाही किंवा मी कुणाविषयी आकस ठेवून पण चर्चा करत नाही. जे प्रश्न त्यांनी देशासमोर निर्माण केले होते ते प्रश्न पूर्ण झाले नाहीत, म्हणून मी हे प्रश्न परत एकदा जनतेसमोर ठेवत आहे. आवडले, तुमच्या लक्षात आले तर ते विचार करा, त्याच्यावर अभ्यास करा आणि तुम्हाला पटले तर इतरांना पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.